नमस्कार, मी निशा, Ghargutibhojan या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून आणि खूप खूप स्वागत करते. तर आज आपण अतिशय बहुगुणी आरोग्यदायी आणि अनेक आजारांवर रामबाण असं उपाय असणारी कढीपत्त्याची चटणी बनवणार आहोत. तर कढीपत्ता खाण्याचे खूप सारे फायदे आहेत, जसे की तुम्हाला केसांच्या किंवा त्वचेसंबंधित काही समस्या असतील तर ते कढीपत्त्याच्या सेवनाने दूर होतात. बरेच जण जेवणामध्ये भाजीमध्ये जर कढीपत्ता आला की तो काढून टाकतात, पण असे करायचे नाही. कढीपत्ता हा जरूर खावा. सध्या थंडीचा सीझन चालू आहे आणि थंडीमध्ये तर कढीपत्ता हा आवर्जून खाल्लाच पाहिजे. याचे खूप सारे फायदे आहेत जे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगेन. चला तर अगोदर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला कढीपत्ता घ्यायचा आहे. तर मी इथे फ्रेश कढीपत्ता घेतलेला आहे, ताजा टवटवीत अगदी कढीपत्ता आहे. हा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर मी इथे कढीपत्ता स्वच्छ धुवून तसेच वाळवून घेतला आहे. फॅन खालीच हा कढीपत्ता वाळवून घ्यायचा आहे. यानंतर मी इथे काही जिन्नस घेतलेले आहेत. सुकं खोबरं आहे, कढीपत्ता आहे, उडीद डाळ, चणा डाळ, शेंगदाणे आणि जिरे हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी कढई गरम करायला ठेवूया. त्यामध्ये टाकूया एक पळी तेल आणि 2 चमचे मी ते चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला व्यवस्थित अशी मीडियम फ्लेमवरती भाजून म्हणजेच तळून घ्यायची आहे. डाळ अगदी लालसर अशी होईपर्यंत आपण तळून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर इथे डाळ जरा जरा अशी लालसर अशी होत चाललेली आहे. डाळ लालसर झालेली आहे. आता आपण ही तेलामधून काढून घेऊयात. आता याच तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे 2 चमचे उडीद डाळ. उडीद डाळ देखील व्यवस्थित अशी लालसर अशी होईपर्यंत आपण तेलामध्ये तळून घेऊया. ही डाळ लवकर अशी तळली जाते, त्यामुळे सतत मिक्स करायचं. डाळ इथे छान अशी लालसर झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया आणि याच तेलामध्ये टाकूयात शेंगदाणे आणि शेंगदाणे देखील आपण व्यवस्थित असे खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. छान असे हे आपण तेलामध्ये तळून घेऊ आणि काढून घेऊया. आता याच तेलामध्ये टाकूया 2 मोठे चमचे जिरे टाकायचं आणि जिरे देखील व्यवस्थित असं तळून घेऊया. जिरे खाण्याचे देखील खूप सारे फायदे आहेत. आता यामध्येच टाकूया आपण 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं आणि हे खोबरे देखील आपल्याला अगदी लालसर असं ब्राऊन कलरचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. याला छान असा तांबूस कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आता आपण एक पळी तेल टाकून जो कढीपत्ता घेतला होता तो आपल्याला यामध्ये तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता देखील अगदी कुरकुरीत असा होईपर्यंत मीडियम गॅसवरती आपण तळून भाजून घेऊया. इथे कढीपत्ता छान असा कुरकुरीत झालेला आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा, अगदी कुरकुरीत असा तळला. आता हे सर्व जिन्नस आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि यामध्ये टाकूया चवीनुसार तिखट, तिखट तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. थोडीशी धना पावडर टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता याला झाकण लावून हे आपण मिक्सरला बारीक असं फिरवून घेऊया. तर मी इथे हे सर्व जिन्नस मिक्सरला व्यवस्थित असे दळून घेतलेले आहेत. आपण घरामध्ये रेग्युलर जी चटणी वापरतो तसंच याचं टेक्स्चर आहे. आता आपण ही चटणी काढून घेऊया. अगदी फटाफट एक 3 ते 4 मिनिटांमध्ये ही चटणी तयार होते. वेळ देखील जास्त लागत नाही ही चटणी बनवण्याकरता. त्यामुळे थंडीमध्ये ही चटणी आवर्जून बनवली पाहिजे. याचे खूप सारे फायदे आहेत. अनेक आजारांवरती ही कढीपत्त्याची चटणी रामबाण अशी उपाय आहे. जर तुम्हाला केसांसंबंधित काही समस्या असतील, जसे की केस गळणे किंवा केस पांढरे होणे असे जर समस्या असतील तर तुम्ही या कढीपत्त्याच्या चटणीचे जरूर सेवन करा. यामुळे केस अजिबात पांढरे होत नाही, तसेच नवीन केस देखील उगवायला सुरुवात होते. तसेच त्वचेचे जर तुम्हाला इन्फेक्शन होत असेल ते देखील याच्या सेवनाने दूर होते. यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण देखील कंट्रोलमध्ये राहते व कोलेस्ट्रॉल म्हणजेच वजन कमी करण्यास देखील हे खूप उपयुक्त आणि फायदेशीर असे आहे. थंडीमध्ये देखील सर्दी खोकला याचे देखील इन्फेक्शन न होऊ नये किंवा सर्दी खोकला न होण्याकरता देखील तुम्ही कढीपत्त्याची चटणीचे सेवन जरूर करा. चला तर मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या छान एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा.